तर ठाकरेंच्या शिवसेनेची महत्त्वाची बैठक पार पडली. बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी आमदार आणि खासदारांना कानमंत्र दिलाय. आगामी पावसाळी अधिवेशनामध्ये सत्ताधाऱ्यांना राज्यातील मुद्दे घेऊन कसं कोंडीत पकडायचं यावरही मंथन झालंय. तसंच पुढचे 3-4 महिने पक्षाकडे विशेष लक्ष द्या अशा सूचना उद्धव ठाकरेंनी केल्या. ज्या ठिकाणी आमदार खासदार नाहीत त्या ठिकाणी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देण्याच्या सूचना त्यांनी केल्या. तसंच मनसेसोबतच्या युतीसंदर्भात स्थानिक स्तरावर काय वातावरण आहे याची चाचपणी करण्याच्याही सूचना देण्यात आल्या. तर उद्धव ठाकरेंनी जे कानमंत्र दिले त्यातले काही ठळक मुद्दे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुढील 3-4 महिने पक्षाकडे विशेष लक्ष द्या. महापालिका निवडणुकीमध्ये अधिकाधिक आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा. ज्या ठिकाणी आपला आमदार खासदार नाही त्या ठिकाणी विशेष लक्ष द्या. पावसाळी अधिवेशनात सर्वसामान्यांचे प्रश्न सभागृहात मांडा. mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे लक्ष केंद्रित करा. युतीचा निर्णय होईल तेव्हा होईल, पण एकट्याने लढण्याचीही तयारी ठेवा. स्थानिक पातळीवरील राजकारण पाहून युती आघाडीचा निर्णय घेऊ.